तर स्वागत आहे आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आम्हाला ना अचानक शॉपिंगला जावं लागलं होतं. 4-5 दिवसापूर्वी काय झालं, दिराचं एंगेजमेंट करायचं होतं म्हणून आम्हाला शॉपिंग करायची होती. ते पण अचानकच शॉपिंगला चाललो होतो, कारण की ते म्हटले चला जाऊया, तर अचानकच गेलो आणि असं झालं की लग्न पण अचानकच ठरलं. मग म्हटलं एंगेजमेंटमध्येच लग्न करून घेऊया. तर बघा साड्यांची शॉपिंग मी करत होते आणि ह्याच्या एक दिवस आधी मी सासूबाईसोबत शॉपिंग केली होती, कारण की त्यांनी कपडे घेऊन दिले होते. आणि एक दिवस मी थांबले होते आईकडं, परत वापस गेले होते मग आईकडं घ्यायचं म्हणून. तर ह्या साड्या मी बघत होते, पार्टीवेअरच्या घ्यायच्या होत्या. आणि हे बघा, ही एक साडी आहे पार्टीवेअर, काही खोलून दाखवत नाही, ते कसं जे घेणार आहे तीच पूर्ण खोलून दाखवतात. तर ह्या तिथं कलेक्शन होता साड्यांचा, खूप छान होता आणि कलर पण खूप सुंदर होते. तर कसं असतं बघा, आणि 4-5 दिवस माझ्याकडून व्लॉग बनवणंच नाही झालं, कारण की मी मोठी सून आहे आणि तुम्ही समजू शकता की किती जबाबदारी असते तेव्हा. आणि घरात कोणी काम करणारही नसतं, आई आणि मी होते. तर त्या कामात कसं असतं ना लग्नात, मग सगळे म्हणणार की काय मग नुसतं मोबाईल घेऊन बसते यांची सून, असं म्हणजे त्यांना व्लॉग वगैरे तर काही समजणारच नाही ना, त्यांना वाटणार की नुसतंच मोबाईल घेऊन बसते ही. तर मी 2-3 दिवस इग्नोर केलं व्लॉगला, म्हटलं चला जाऊ दे, छोटे छोटे शॉर्ट्स घेऊन ठेवले, म्हटलं केलं तर शेअर करेल, नाही तर तुम्हाला सॉरी बोलून टाकल म्हटलं. तर मी शॉपिंग केली ना, आई पप्पांसोबतच माझी शॉपिंग चांगली होते, बाकी कोणासोबत होत नाही. सासू वगैरे त्यांच्यासोबतही गेले होते, पण त्या साड्या खूप महाग घेतल्या, पण एवढ्या छान नाही निघाल्या. जी मी ही 1600ची साडी घेतली पार्टीवेअर, एक नंबर साडी आहे. आणि असं वाटतं बघा की ती साडी बघून असं वाटेल आपल्याला की ही साडी तर आपल्याकडे पाहिजेच, कारण की असली साडी माझ्याकडे एकही नाही. खूप सुंदर आहे. माझा मोबाईल थोडासा खराब आहे बघा, त्यामुळे व्यवस्थित क्लॅरिटी येत नाही त्याची, पण खूप छान आहे. ही आईसाठी बघत होते मी, खूप वेळ हेच बघितली आणि ही साडी सारखी माझ्या हातात येत होती, मला ती आवडलीच होती खूप. आणि आईला मग मी जाऊन आणली ही, तिला काही आवडत नव्हत्या ना, तर आईसाठी ही साडी मी जाऊन आणली तिथं, म्हटलं बघावं आपापल्या हातानंच, ते म्हणे तुम्हीच काढून बघा. तर ही आईसाठी घेतली 1600ची, हिचा कलर पण खूप गोड आहे. असली साडी मी पाठीमागच्या वेळेसच घेतली, ह्याच्यातून कापड हाच आहे, थोडीशी डिझाईन वेगळी आहे. तर मग मी ती आईसाठी चॉईस केली आणि आईला ती पण खूप जास्त आवडली होती. तर आई म्हणे अजून एक घ्यायची, तर पप्पा म्हणे की एक माझ्याकडून घे, एक मी घेऊन दिली आईला आहेर म्हणून, आणि आईला एक पप्पांनी घेऊन दिली. ती पण खूप सुंदर आहे, कलर तर इतका गोड आहे ना विचारूच नका. पण झालं असं की मी खूप गडबडमध्ये होते, आईला साडी घेऊन मी माझ्या सासरी जाणार होते, माहीचे बाबा आले होते मला घ्यायला आणि आई गावी जाणार होती, म्हणून त्यांचे काही फोटो घेणं झालं नाही मला. पण ही एक साडी मी आईसाठी घेतली पिंक, आणि ती बघत होतो ती एक पिंकवालीच, खूप गोड कलर आहे दोन्ही पण.
तर खूप छान छान साड्यांचं कलेक्शन होतं, घेऊनही येणार होते, पण बघा माझं असं झालं की मला ते जमलंच नाही काही, कारण की अचानक लग्न आणि एंगेजमेंट आणि मोठी सून असल्याचा जरासा दबाव पडतोच आपल्यावर, म्हणून 4-5 दिवस मी व्लॉगही नाही बनवला. आणि त्यात माझ्या दुर्वाने काय केलं, माझा मोबाईलच पाण्यात टाकला. नशीब खराब नाही झाला खूप. तर ह्या 3 साड्या आम्ही घेतल्या, 2 आईला एक मला. आणि ही साडी ना माझ्या सासूसाठी घेतली होती आईनं, सिम्पलच घेतली होती, कारण की कसं जास्त काटापदरच्या वगैरे घालणं होत नाही त्यांचं पण. आणि ही साडी मग त्या डेली यूज पण करू शकतात म्हणून. तर खूप खूप छान साड्या आल्या होत्या, असं वाटत होतं की खूप साऱ्या घेऊन यावा, पण ह्यावेळेस नाही जमलं. नेक्स्ट टाईम मी गेले ना तर नक्कीच मी ट्राय करेल, म्हणजे छान व्लॉग बनवेल. एकटीच होते, माझ्याच हातात मोबाईल होता म्हणून मला बनवणंच नाही झालं. आणि ही साडी फक्त 1600ची होती, इतकी सुंदर होती ना.